श्री स्वामी समर्थ.
बाळा, आजचा हा संदेश टाळू नकोस. तुझ्या मनात अजून एक गोष्ट आहे जी तुला मला सांगायची. आज तू जाता जाता ऐकून घे, भाग्यवान ठरशील. अरे बाळा, तुला जर काही तुझ्या मनासारखं नाही मिळालं तर नाराज नको होऊस. यापेक्षाही काही चांगलं मिळणार. जे तुला मिळतं ते तुझ्या चांगल्यासाठी असतं. बाळा, तुला माहिती आहे तू किती कणखर आहेस. तुझी भूमिका छान पार पाडतोयस. नेहमी असाच राहा. तू रोज प्रयत्न करतोयस, रोज तुला अपयश येते, पण त्यामुळे निराश होऊ नकोस बाळा. अरे, जसं दागिना घडवायला सोन्याला आधी वितळावं लागतं, तसंच तुझं आयुष्य घडणार. तुला तुझं यश नक्की मिळणार. बाळा, वाईट संगत नेहमीच नुकसानच करतं. अनुभव घे. पेटलेला गरम कोळसा हात भाजतो, चटके देतो. थंड कोळसा तेच हात काळे करतो. अरे बाळा, रोज कष्ट करत आहेस, त्यामुळे आज या ठिकाणी पोहोचलास जिथे सगळे तुला ओळखतात. पण एक वेळ होती तेव्हा हे जग तुला अनोळखी होतं बाळा, पण मी तुला विसरलो नाही. बाळा, तुझी परीक्षा नाही बघत रे. तू आजवर खूप दुःख सहन केलेस, आता परत नाही. मी तुझ्या सोबत आहे. हा संदेश पूर्ण ऐक बाळा, काळजी करू नकोस. तुझं दुःख मला माहिती आहे, मी नेहमी तुझ्या सोबत आहे. बाळ, समजून घेणं प्रत्येकाला जमेलच असं नाहीये. त्यासाठी तुझा अनुभव, तुझा समजूतदारपणा याची जास्त गरज असते. आयुष्य सावरायला मी तुझ्या पाठीशी. तुझ्याकडं अनेक कला आहेत बाळ, ते खूप मोलाचं आहे. स्वतःचा अभिमान बाळग, पण गर्व नको. अरे, तुझे विचार इतरांच्या मनात घर केले तर तू जिंकलास. बाळा, तुला आयुष्यात एका क्षणी सुख मिळतं तोपर्यंत मागं दुःख आलेलं असतं. चिंता करू नकोस, तुझं दुःख संपणार आहे. भीती त्याला वाटते जो चुका सुधारत नाही आणि त्याला चुकीची जाणीवही नाही. अरे मग तुला घाबरण्याची गरज नाही, तू तर सरळ मार्गाने जात आहेस. बाळा, हा तुझा प्रारब्ध आहे, तुला निश्चित यश मिळणार. तुझ्या कर्माचा भाग आहे जर तुझे कष्ट प्रामाणिक आहेत. हा संदेश शेवटपर्यंत ऐक बाळ. तुला अजून काही महत्त्वाची गोष्ट सांगितले. कोणतीच गोष्ट कायम राहत नाही, मग तुझं दुःख तरी कसं राहणार बाळा, सांगशील? तेही क्षणिकच आहे. चिंता करू नकोस, मी आहे ना तुझ्याबरोबर. अरे, विचारांच्या पिंजऱ्यात स्वतःला कोंडू नकोस.
तुला स्वातंत्र्य आहे बाळा आनंदी जगण्याचा. बाळ, तुझ्या कायम आठवणीत राहील असे एक सत्कर्म केलेस का कधी? अरे त्याचा त्याच गोष्टीचा आनंद तुला सगळ्यात जास्त वाटेल बघ. अरे मी तुझ्यासाठी काहीतरी ठरवले जे तुला हवे. तुझं आयुष्य सावरायला तुला आता दुःख नाही होणार. मी तुझ्या पाठीशी आहे. येणारा प्रत्येक दिवस तुझाच आहे बाळ. तू कायम आनंदी राहा, जरी तुला दुःख असलं तरी, कारण ते संपणार आहे. अरे तुझं ज्ञान आणि अनुभव, मार्ग दाखवणारा रस्ता हे त्याच ठिकाणी असतात बाळा, पण मात्र तुला यशाच्या शिखरावर नक्कीच पोहोचतात, लक्षात ठेव बाळ. फक्त आजच नाही तर प्रत्येक क्षणोक्षणी तुला नवीन मार्ग सापडत जाईल. माझा आशीर्वाद नेहमीच तुझ्या सोबत आहे. आशीर्वाद मिळायलाही भाग्य लागतं जे तुझ्याकडे आहे बाळ. अरे लक्षात असू दे तुला नेहमी, दुःख हे एक प्रकारचं दागिना आहे जे तू शरीरावर घालायला नकोयस. काय समजलंस बाळा? तसं बघितलं तर तुझ्याकडे प्रत्येक क्षणात आनंद आहे, फक्त तुला तो ओळखता यायला हवा. विश्वास ठेव बाळा, माझे आशीर्वाद तुला दिसत नाहीत पण ते कायम तुझ्या सोबत आहेत. अरे बाळ, मन एकाग्र करून कार्य कर, तुझं कोणतंही कार्य व्यर्थ जाणार नाही याची खात्री मी देतो. तुझ्याकडे उत्तर असेल की नाही मला माहिती नाही, पण बाळा प्रश्न मात्र तुझ्याकडे खूप आहेत, माहिती आहे मला. अरे तुझ्या त्या सर्व प्रश्नांची उत्तरं तुला मिळतील जे तू शोधत आहेस बाळ. अरे सहजासहजी कोणाला जे मिळत नाही ते तुझ्या कर्माने तू स्वतः मिळवलेस. मग अरे तू दुःखी राहून मला तरी कसा आनंद आनंद वाटणार आहे? कधीच नाही वाटणार. पण बाळा तुला काळजी करायची गरज नाही, कारण तुझी अडचण आता दूर होणार आहे. बघ तर समजून. अरे ठरवून काहीच होत नाही, जे काही होतं ते आपोआप घडत असतं. तुझं कर्म आणि कर्तृत्व फक्त त्याला निमित्त मात्र असतं बाळ. तुमचे विचार सरळ असले ना मग आयुष्यात येणारी वळणं कितीही वाकडी तिकडी असली तरीही काही फरक पडत नाही. तुम्हाला प्रत्येक अडचणी न शोधताही मार्ग आपोआपच सापडतो. कायम जीव टाकावा अशा पात्रतेचा नवरा लाभला तर दिवसाचे किती क्षण ती नवऱ्याचा अपत्यासारखाही सांभाळ करते, ते कोणत्याही पुरुषाला कळायचं नाही. तुमची किंमत आणि महत्त्व तेव्हाच कळत असते जेव्हा तुमची जास्त गरज असते. तुझं कल्याण करण्याकरताच स्वामी माऊली आहेत सर्व ठाई. फिरे अनेक क्षेत्र ते अक्कलकोट पायी पायी. स्वामी नाम रुजावा मनोमनी चित्त अखंड ठाई ठाई.
ज्यांच्या ज्यांच्यावर हे जग हसलेलं आहे त्यांनीच तर इतिहास रचलेला आहे. जेव्हा लोक तुमच्या मागे बोलतात तेव्हा समजून घ्यावं की तुम्ही त्यांच्या दोन पावलं पुढे आहात. फक्त यशस्वी हो, बघ मी तुझ्या पाठीशी. बाळा, प्रत्येक सूर्योदयाला श्री swami samarth ध्यान कर, आशीर्वाद मिळेल. हा संदेश ऐकल्यानंतर श्री swami samarth नाम टाईप कर. जे घडतं ते चांगल्यासाठीच. फरक फक्त एवढाच असतो की ते कधी आपल्यासाठी चांगलं असतं तर कधी दुसऱ्यांच्या चांगल्यासाठी असतं. जिथे दुसऱ्यांना समजावणं कठीण झालं असेल तिथे स्वतःला समजावून घेणं कधीही चांगलं. बाळा, लोक काय विचार करतात, तुम्हाला कसं बघतात ते महत्त्वाचं नाही, तुम्ही स्वतःला कसं बघता ते महत्त्वाचं आहे. स्वार्थाने कर्म करणं याचं नाव प्रपंच आणि निस्वार्थपणे कर्म करणं याचं नाव परमार्थ. हा संदेश बाळा तू शेवटपर्यंत ऐक. अजून काहीतरी महत्त्वाची गोष्ट सांगितली. आयुष्य जितकं साधं असणार तुमचा तणाव तितकाच अर्धा राहणार. योग कर अथवा करू नकोस, परंतु गरज पडल्यावर एकमेकांना सहयोग मात्र नक्कीच कर. तुम्हाला जे मिळतं त्यामुळे तुम्ही आयुष्य जगू शकता, पण तुम्ही जे देता त्यामुळं तुमचं आयुष्य घडत असतं. भावना आणि कर्म निस्वार्थी असेल तर देव एवढं देईल की ओंजळ भरून वाहून राहील. जाता जाता एवढंच सांग, मी परत येईनच. बाळा, नेहमी लक्षात ठेव, निघून गेलेली वेळ पुन्हा परत येत नाही. पण आता वेळ तर तुझ्या हातातच आहे, त्याला घालवू नकोस. तुला नेहमीच माझं मार्गदर्शन आहे बाळ, फक्त तू मार्ग चालत राहा. जर तू जिंकलास तर तू ठरशील खरा स्वामी भक्त.